नमस्कार. देवो के देव महादेवमधील पार्वती म्हणजेच अभिनेत्री सोनारिका भदौरिया गेल्या काही दिवसांपासून तिच्या खाजगी आयुष्यामुळे प्रचंड चर्चेत आहे. होळीच्या दिवशी अभिनेत्री पती विकास याचे चरण स्पर्श करून गुलाल लावताना दिसली, तेव्हा अभिनेत्री तिच्या खाजगी आयुष्यात आनंदी आहे असा अंदाज चाहत्यांनी वर्तवला. पण सोशल मीडियावर दिसणारी प्रत्येक गोष्ट खरी असते असं काहीही नाही. आता अभिनेत्रीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर असं काही लिहिलं आहे जे पाहून चाहते हैराण झाले आहेत. सध्या सर्वत्र अभिनेत्रीच्या पोस्टरची चर्चा रंगली आहे. सोनारिका हिने इंस्टाग्राम स्टोरीवर एक भावूक पोस्ट शेअर केली. ती म्हणते, काहीही चांगलं होत नसतं, जे काही आहे ते तुम्हाला स्वतःला करावं लागेल. माझ्यावर विश्वास ठेवा. चांगल्या गोष्टी कधीच सोप्या नसतात. ज्या गोष्टी सहज घडून येतात त्याबरोबर असतीलच असंही नाही. अभिनेत्रीच्या अशा पोस्टनंतर चाहते देखील हैराण झालेले आहेत. सोनारिका हिने अशी पोस्ट का केली? तिच्या वैवाहिक आयुष्यात काही अडचणी आहेत का? पतीसोबत कोणत्या गोष्टीवरून भांडणं झाली आहेत का? अशा अनेक चर्चा चाहत्यांमध्ये रंगल्या आहेत. अभिनेत्रीने लग्नाच्या एक महिन्यानंतर अशी पोस्ट का केली असा प्रश्नही चाहत्यांना पडलाय. अभिनेत्री तिच्या सध्या खाजगी आयुष्यामुळे चर्चेत आली आहे.